नमस्कार मित्रांनो, आज चालू निसर्गाच्या सानिध्यातून प्रवास आहे आपला आणि आपला जो रूट आहे तो आपला पाठीमागं हा दौलतगड आहे आणि हा रेल्वेचा जो बोगदा आहे आपला dasgaonचा टनेल, त्या बोगद्यातून आपण पुढं पुढं चाललो आहे. हा वीस स्टेशनकडे जाणार रस्ता आहे आणि आता आपल्याला खाली मध्येच उतरायचं आहे आणि तिकडे जाऊन आपल्या अगोदर बाबा अथर्व गेले तर त्यांना सोबत मच्छी पकडायला जॉईन व्हायचं. तर चला तर मग करूया आपण आपला पुढचा प्रवास. आणि आता आपल्यासोबत आहे तो अविनाश. हळूहळू चाललो आहे आणि आपण खाली उतरलो आहे. खाली उतरल्याच्या नंतर लागलं इथे शेतं, पण शेतामध्ये पाणी भरल्यामुळं सगळं चिखल झाला आहे. इथनं आपल्याला जायचं आहे खाडीजवळ आणि खाडीजवळ तरी असं दिसतंय पाणी ओटलेलं आहे, थोडाफार आपल्याला पाणी दिसतंय. तर अविनाशच्याच पाठीमागे आपण पावलावर पाऊल ठेवत चाललो आहे आणि समोर दिसतंय ते आपल्या होड्या दिसतंय आणि तिथं वाण लावलेलं आहे. तर आणि फंट सगळे फायटर ते त्या साईडला आहेत आणि आता ह्या साईडला हळूहळू येतील कारण इथला पाणी अजून निघायचा बाकी आहे. आणि अजून आपल्या खाडीमध्ये थोडा पाणी आहे आणि इकडं वरती पाणी सुकलं आहे. तर आपण चाललो आता वरती आणि जे पाण्यात मासे आहेत ते तुम्हाला हालचाल करताना दिसत आहेत. तर हळूहळू सगळे खाली जमा होतील. ह्या इकडच्या टोकापासून इकडे इकडे चालत आलो आहे आणि कमरेवर चिखल आहे, इकडे गाळत आहेत. आता मला काही इकडे जावं नाही, दमलो मी धावून धावून. हा इथं तुम्हाला दिसतोय तो सनी दिसतोय, हातात बोईट आहेत त्याच्या. आणि आणि इथं सनी आहे आणि तिकडं तुम्हाला दिसतोय तो अथर्व आणि बाबा आहेत. चला रे, टाइम झाला. कुठे बोईट? ते बोईट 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 ही आली. मोबाईल सगळे इथं तुम्हाला आता राम करत. ए सनी चल, राहू दे त्याला.
ये शिवा ए शिवा वाटे मारूच शकत काय ना विचार त्याला मारूच शकत आपण भेंगाला जाऊ.
आणि आता प्रत्येकजण इथं बांध घालतात.
एक फिश.
कडेला पण काय लागलं हे काय सुपारी काय
काय?
हो कोणती तिच्या माती
हम्म.
Big fish.
धर, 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 धर.
काय
आता आपण
हो, बांध घालू का आपण इथं?
बोईट वरती गेली ती बघ.
धर, धर. किती देणार
काय करायचं? आपल्याला सांगेल दुसऱ्याचं सांगलं काय आपलं सांगतो लगेच तो काम करतो ते.
त्यांनी आपण कालचा रोड इथं चिखलाचा त्या पिशवी आहे.
पिशवी.
तो तो बघ बोईट बघ, तो बघ दिसतंय का वरती?
कोण आहे?
तो बघ, तो बघ.
हा चिरून काय हात बघ कसा जाणार घरी.
चिखलात आहे, चिखलात आहे.
मागं उडतो सनी बघेल. काय करत
ते स्वतःच गेला तर.
हो, पण बांध घाल लागत खाली हालतात ते वर पडतात त्या. सगळा माझा खाली आहे इथलं.
मर्दाची
त्याची त्याची काढ ना इकडे काय नांगठ्याची काढते साहेब. मासा कुठे इकडे काढायची ना, तुझी काढायची नुसता. हो, तुला काय थोडी
काय नाही जिल्ह्याला काय नाही.
पिशवी घेऊन एक हातात एखादं वडत घेऊन टाकता मग मी.
इकडे ना खाली इकडे.
कोकूर आहे ना का हलदा?
हा उचलला
कोकूरला आहे ना?
खाली मग काय का तिकडे खाली काहीच नाही. दाबायचा तसा जाता असं करत नाही, दाबायचा चिखलात नंतर पकडायचा.
येतोय का व्हिडिओ?
हो.
एक एक पाव पाव किलोचा पीठ आहे.
तंबोशी तंबोशीला दाब, खाली दाब, असं करते. हा असं असं टाकते. हा बघ, हा बघ. असं असं खाली दाब तिला. तोंड दाबला माग माग होतो,
ए बाई, जर तू दाब बघू, दाबीला
माग होतो.
नाही दाबली,
तू ये पाठी आहे सर, तुझं काम नाही तो.
बाहेर लावला, बाहेर लागला.
दाबीला.
काय होता?
हा दाबली.
हा
तर म्हणतो असं असं करते एवढे टाइम भरतच नाही.
ती बघ, ती बघ तिकडं.
बारा कोडा आहे यहाँ पे, बारा मुंडी, बिग साईज,
पप्पा कोमत पण आहे जास्त.
बिग साईज बारा मुंडी.
त्यांनी पाच
सरू हा काय याला काय बोलतो रे?
काय
काय तो?
बारामुंडी.
हे हलवा आहे, तुमची नाही तो हलवा आहे घे.
हो.
हलवा रे.
मोठे हे.
अरे राय ते मी सांगतो, दाब खाली दाब.
हलवा बुडा तो.
करताना नाही करताना मोठा आहे तो, हल हलदेव आहे. मग करतात नाही हलदे आहे.
आंबोस.
बांध घाल, बांध घाल, बांध घाल.
<laughs>
तसा झापा उठाला तुझा तिकडे वर तिथे रोडवर होतो.
ते आता ते जमा कर ना.
आता राहू दे माझ्या जोडीला.
तू का उडवतो शिवाय?
मी नाही उडवत आहे, तू उडवतो का?
हो.
मला इथे जमा करायला मग.
त्याला मला एक ठिकाण ठेव बाबा, वर उडून ठेव.
मंगूर. हा हो, इथं इथं हा हा कोकुर्ला.
म्हणजे शिंगट्या कोकोरल्याला शिंगट्या म्हणत होती मागासपासून. मग हा पा हा सुहान कोकोरल्याला शिंगट्या आहेत म्हणतोय.
काय कुठं शिंप्या पण आहेत.
एक तरी शिंग कुठे आहेत?
आहेत बघ, आबा आबा आला बघ, वन साइड आला बघ.
One side market जाम.
कोंबट नाही रे भेटला ना.
बोंबट नाही आलं.
बांध बांध
जाईल बघ. त्यातला
तिथनं बांध फोडला असता ना तिकडं, तो पाणी गेला असता हो सगळा.
असं कधी आला यायची आणि बोलतो मला पाणी आला नाही. ते त्याचं कोण ते उडवते कोण तिथं?
हम्म.
तो बोईड हे बोईड हे हे ते राहिली तर राहिली मग.
सनी
त्याला बोललो तुझ्या इथं ठेव, नंतर टिपू बोललो. एक ठिकाणी कुठेतरी ठेवायची. बाबा
व्हिडिओ करतो ना का फोटो?
व्हिडिओ.
इथे इथे तिथंच बांध घाला, माझा तिकडचं तिकडे ठेवा, परत तिकडे गेल. बरोबर पुढं बांध घाल, पुढं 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 जा, पुढं जा आणखी.
बोईट आहे इथं
बोलती आहेत नाही
फिंगर मार्क.
किधर?
एकदा सिंगल मार्क. जेवणी काय बोलतो त्याला?
Finger mark.
ए सनी बोयटा वरती आहे बघ.
अशा तऱ्हेने सगळे दमलो आहे, पण आता घरी जायचं आहे, त्यामुळं त्या दोन आहेत इथं, त्यामुळं काय ते शेवटचं अंतिम टप्प्यातलं काम चालू आहे. आणि सगळ्यात मोठा आपला हे पहिली फळ पहिल्या फळीतील खेळाडू ते सगळं तिकडेच शेवटच्या टोकाला पाणी पूर्ण कार गेला आहे, त्यामुळं पाणी भरल्याशिवाय जाळा उचलू शकत नाही आपण. आणि आता फक्त आपण मच्छी घालणार आणि मच्छी विकायला जातील आणि पाणी भरल्यावरती परत एक दोन तीन चार चौघंजणं परत येतील.